महाराष्ट्रातील सर्वप्रथम घटना. आकाशवाणी केंद्र मुंबई. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी तर नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. दूरदर्शन केंद्र मुंबई. मातीचे पहिले धरण गंगापूर, नाशिक. पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा, रायगड. जलविद्युत केंद्र खोपोली, रायगड. अणुविद्युत केंद्र पालघर, तारापूरमध्ये. एस एन डी टी विद्यापीठ मुंबई. एस एन डी टी म्हणजेच श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी युनिव्हर्सिटी मुंबई, पहिली युनिव्हर्सिटी. कृषी विद्यापीठ राहुरी, अहिल्यानगर. अहिल्यानगरचे पूर्वीचे नाव नाव अहमदनगर. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला असेल तरी पण करा.